हाय मित्रांनो, मी माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. आणि मी कालच मुंबईवरून गावी आलो. तर उद्या आमच्याकडे खेळ आहेत, तर आमचं घर बंद असतं. हां
शान
ताईला आत्ताच शेण आणलंय. आमच्याकडे शेण भेटत नाही गावाला.
म्हशी इकडच्या वाड्यात आहे, ते आता उठतील तेव्हा शेण.
आता शान विकत आणायची पाता आले. आणि तर आता नऊ वाजलेत, तर आता माझं घर बंद आहे. तर आता तिकडे आपण साफ मी साफसफाई करतो, बघूया काय घराची अवस्था झाली. आणि गावाला आल्यावर गावाला वातावरण एकदम शांत. तर मी माझ्या घरात पोचलो आणि सगळेजण मुंबईलाच, मला एकट्यालाच गावाला पाठवलं. तर घ घराची घर कचरा वगैरे काढायचा आहे. घाण बघा काय, पाते बितेर सगळं आतमध्ये पडलेलं आहे. हे बघा अवदसा बघा घराची काय झाले. मुंबईला असल्यावर असंच काय बघायला भेटतं. आपण मुंबईला जातो खरं, आपण मुंबईला जातो खरं, पण काय घराची गावाला गावच्या घराची पुरे वाट लागून जाते. सगळं एकदम खटारं झालंय. काय उद्या खेळायचं म्हणून काय काल मोठ्याने पातेरा गोला गेला होता. इकडचा सगळा पातेरा दिसतं, तो मलाच गोला करायचा आहे. अरे दादा आतासा उठलाय, तोंड होतं. शांत राहा आणि एकदा आवाज ऐका बघा एकदा. तरी मुंबईकडून काय ज्यासाठी आलं ते काम सुरू करतो. घराची साफसफाई, उद्या खेळायला येतात आहे. तर आता का झाडू बिडू घेऊन मस्तपैकी एकटाच आलोय, राहायला मोठे इकडे. लय बेकार परिस्थिती आहे, काय सांगणार.
तर मला एवढं पातेरा काढायचं आहे. तर व्हिडिओ आता मी एकटाच आहे, तर व्हिडिओ काढायला माझ्यासोबत कोण नाही. तर पातेरा पूर्ण काढायला काढल्यानंतर व्हिडिओ काढतो. बी पडले काजू गावतील दोन चार जास्त. तर आता मला हा एवढा चांगला पातेरा दिसतोय, तो मला एकट्यालाच काढायचा आहे. तर व्हिडिओ मी तर स्टॉप करतोय. जर भेटलं काढायला तर काढेल, कारण एकटाच आलो गावी आणि साईडला सोबत पोरं पण कोण नाहीत, पोरं पण कोण आले ते डायरेक्ट पालखीला येणार आहेत. तर काय आता एकटा झाल्यावर हेच बघायला भेटतं की काय नाही, गा गावाला एकट्याला कंटाळा येतो. बघा हे आमचं माणसाने बघा एकदम पत्रे बित्रे तोडून ठेवलेत. साईडून झाडं असल्यामुळे डायरेक्ट उडी मारतायत. बघा हे बघा परत तोडून ठेवलंय. इकडे पण वाट लागले, तिकडे खोपटे, तिकडे जाऊ शकत नाही कारण खोपटीत कोण असलं बिसलं तर वाट लागायची. घरचे पहिलेच बोलले गावाला जातो तर कुठे जास्त फिरू नकोस. काय जास्त कुठे फिरणार नाही, ते काम आहे ते करणार, उद्या खेळे घेणार, बस एवढंच. नंतर मुंबईला पळणार. काय एकटा पण गावाला पण काय करू शकत नाही. तेव्हा एक हातात मोबाईल पकडला आहे ना जरा <clears throat> video काढतं. काजू पण भेटतायत. तर एकाने तर हाताने तर नाही जमत आहे, तर व्हिडिओ ऑन करावीच लागणार आहे. साफसफाई करून झालेलं आहे. मी एकटा असल्यामुळं मला पा पात्रे काढतानाची व्हिडिओ काढायला नाही भेटली, पण झालेला. हे बघा एका ठिकाणी दोन ठिकाणी गोळा केला, तर संध्याकाळी त्याला पेटवून टाकायचं. गोळा करता करता एवढ्या बिया पण भेटल्या. ते मस्त नऊला स्टार्ट केलं होतं, पावणे दहा वाजलेत. बघू अकरा साडे अकरा वाजेपर्यंत सगळा कचरा काढून होईल. मग नंतर भातगावातल्या शिमग्याला पण जायचं, त्यांच्याकडे शिमगा आहे. घरचा कचरा काढायचा आहे. तर घर किती दिवस बंद होतं, त्यामुळे काय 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 झाडं बिडं बघा, काय खतून बितून ठेवले उंदराने. तर मित्रांनो, घर बंद असल्यावर पहिली गोष्ट म्हणजे वांदरपुरी वाट लावतात, पत्रे बित्रे फोडतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उंदीर. उंदीर बघा इथे आमच्या स्वयंपाकरूमामध्ये, हे आमची स्वयंपाक रूम आहे, तर इथं बघा, हे बघा इथे एक भोग पाळून ठेवलं आहे, इथे एक भोग पाळून ठेवलं आहे. आणि आणि ह्या पाट्याच्या पाठी बघा, हे बघा इथे एक भोग पाळून ठेवलं आहे. नुसतं घर बना दसा होते घराची. हे माझा असा विचार चालला गावालाच राहावा, मुंबईची तानातान नको, बेस्ट उपाय आहे. तर मी आता घराचा कचरा काढून घेतो, व्हिडिओ काढायला काय गावणार नाही.